असं आहे की ह्या लाभार्थ्यांना खरे लाभार्थी बाजूला चालले, खोटे लाभार्थी समोर येवले, त्यावेळेस प्रशासनिक झोपी चालले काय? म्हणून आम्ही एक भूमिका घेतलो की येणाऱ्या 20 तारखेला तहसील कार्यालय देगलूर येथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
शहरात भेटत नाही तर ग्रामीण भागात तर अजिबातच भेटत नाही. समजा भेटलं तर दुपटीच्या भावानं घ्यावं लागतं.
ते शहरातील साईट बंद आहे, ते बंद आहे, हे बंद आहे, असे ते माणसं जे शहरात जे ज्याला गरज आहे ते माणूस 10-10 चकरा मारतात, तिथं ऑनलाईन होत नाही, होत नाही आणि जे
नमस्कार. स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरात, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्रासपणे या ठिकाणी तीन तालुक्यामध्ये घरकुलच्या लाभार्थ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना वाळू मिळत नसल्यामुळे फार संताप या ठिकाणी दिसून येतो. आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी तालुका अध्यक्ष जयजयराव पाटील आणि नागनाथराव वाडेकर आणि संजय जोशी साहेब हे तिघंही या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते म्हणून उपस्थित झाले आहेत. जे लोकांची हेळसांड होते त्याच्याबद्दल ते आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देण्यासाठी तहसील कार्यालयासमोर उपस्थित झाले आहेत. ज्या लोकांना गरज आहे वाळूची त्या लोकांना वाळू का मिळत नाही, रेती का मिळत नाही, असा मोठा या ठिकाणचा भ्रष्टाचार उघडकीस करण्यासाठी आज आपल्यासोबत नागनाथराव वाडेकर साहेब उपस्थित आहेत. साहेब, काय म्हणणार आहोत, कशा पद्धतीने लोकांची हेळसांड होते?
देगलूर बिलोली तालुक्यामध्ये सगरोळी, तमलूर, शेळगाव, शाखापूर, गोळेगाव या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये वाळू शासनाने शासनाच्या लाभार्थी जे काही असतील, घरकुलाचे लाभार्थी असतील किंवा एखाद्या कुठलं बांधकाम असेल छोटं मोठं, तर त्या लाभार्थ्यांसाठी म्हणून शासनाने एक मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होऊ नये म्हणून त्या ठिकाणी लाभार्थ्यांना त्यांनी ऑनलाईनद्वारे
भ्रष्टाचार देगलूर तहसील कार्यालयामार्फत होत आहे का नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीच्या ऑफिसमधून?
नाही, ते प्रशासनाच्या मार्फत, नांदेड जिल्हा असो, नांदेड जिल्हाधिकारी असो, तहसीलदार असो, त्यांनी काय झोपी चालले का? एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाळूची तस्करी होत आहे. तर माझं म्हणणं असं आहे की बाबा शासनाने, महाराष्ट्र शासनाने लोकांची हेळसांड होऊ नये, खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावे आणि खऱ्या लाभार्थ्यांना वाळूची गरज आहे, वाळू मिळावे या उद्देशाने त्यांनी कमी दरामध्ये टेंडरद्वारे, ऑनलाईनद्वारे ऑनलाईन करा आणि वाळू घेऊन जा अशी त्यांची नियमावली तयार करून त्यांनी जनतेला जाहीर केली आहे. परंतु या ठिकाणी ह्या बिलोली आणि देगलूर या तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये वाळूची तस्करी होत आहे.
ऑनलाईन करण्यासाठी किती संघर्ष करावा लागते?
कारण
जेव्हा ई सेवावर आपण केंद्रावर जातो त्या ठिकाणी ऑनलाईन होते का तात्काळ?
खऱ्या लाभार्थ्यांनी जेव्हा जाते त्यावेळेस त्यांना उडवाउडीची भाषा बोलली जाते की बाबा वेळ संपली आहे, साईड बंद आहे आणि उद्या बघू किंवा परवाला बघू, तुम्ही साईड ओपन झाल्याच्या नंतर या, असं लोकांना म्हणतात. आणि खऱ्या लाभार्थी बाजूला जातात आणि खोट्या लाभार्थ्याच्या मार्फत मोठ्या प्रमाणामध्ये इथं वाळूची तस्करी होत आहे. विशेष म्हणलं तर या ठिकाणाहून, ह्या भागातून वाळू सर्रास मुखेड, बिलोली, नरशी, नायगाव या ठिकाणी वाळूची लाभार्थीचे लाभार्थ्याच्या नावाने परमिट काढतात आणि सर्रास हे वाळू हे 2 ब्रास असेल, 3 ब्रासची परवानगी असेल तर ती त्या ट्रकमध्ये जवळपास 10 ते 15 ब्रास किंवा 6-7 ब्रास असे भरून त्यांनी सर्रास कर्नाटकमध्ये दलालामार्फत विक्री करीत आहेत.
आहे की तर आमचं म्हणणं
ह्या लाभार्थ्यांना खरे लाभार्थी बाजूला चालले, खोटे लाभार्थी समोर येवले, त्यावेळेस प्रशासनाने का झोपी चालले काय?
मोठं आंदोलन करू असा इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन नुमान सोबत मी Isaac Patel, NCN news TV.
म्हणून आम्ही एक भूमिका घेतलो की येणाऱ्या 20 तारखेला तहसील कार्यालय देगलूर येथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता देगलूर ठिकाणी असा मोठा साठा मांजराचा या ठिकाणी रेतीचा असल्यामुळे या ठिकाणी कर्नाटक आणि तेलंगणा या दोन्ही राज्यावर हा देगलूर तालुका आहे. तर आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील जे नागरिक असतील त्यांना हे सोयीसुविधा मिळत नाही, ज्यांच्यासाठी GR शासनातर्फे काढण्यात आलेला आहे घरकुलांसाठी मोफत आणि इतर लोकांसाठी 650 रुपये ब्रास अशा पद्धतीची जी वाळू रेती आणि आपल्यासोबत तेजराव पाटील सुद्धा आहेत, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष.
मिळणार होती लोकांना ती मिळत.
आपण काय म्हणणार?
जे शासनातर्फे आज 2 महिन्यापूर्वीपासून ऑनलाईन पद्धत चालू आहे, दिवसाला 200 ब्रास. तर जे गरजू लोक आहेत, ज्याला 100% खरंच गरज आहे वाळूची, त्यांनी ऑनलाईन करण्यासाठी गेल्याच्या नंतर साईट चालत नाही असं त्यांना उडवाउडीचे उत्तरं येत आहेत. मग 1-2 तासांनी या 2 तासांनी परत गेल्याच्या नंतर की आजचा स्टॉक संपला, म्हणजे असं उडवाउडवी चालू आहे. आणि जे व्यावसायिक लोक आहेत त्यांचे मक्तेदारी होऊन गेलेली आहे. म्हणजे 5 बरासची पावती दाखवायचं आणि 10 बरास 12 बरास घेऊन जायचं. म्हणजे व्यावसायिक लोक आहेत, गरजू लोकांपेक्षा
नाही, आपण ग्रामीणमध्ये राहता, ग्रामीणची काय परिस्थिती आहे? शहरामध्ये तर कोणाला वाळू भेटत नाही अशी अवस्था आहे, पण ग्रामीणमध्ये
शहरात भेटत ग्रामीण भागात तर अजिबातच भेटत नाही. समजा भेटलं तर दुपटीच्या भावानं घ्यावं लागेल. म्हणजे अशा पद्धतीचं हेळसांड जनतेचं होत आहे. ज्या गरजू लोकांना भेटत नाही आणि व्यावसायिक जे लोक आहेत त्यांचा मालामाल चालू आहे समजा.
जोशी साहेब, आपण काय म्हणणार आहोत की आपण सुद्धा शहरामध्ये राहतो, गरिबांचे सुद्धा घराचे बांधकाम चालू आहे, त्यांना वाळू भेटते का?
तर देगलूर शहरामध्ये जे घरकुलसाठी दिलेले आहेत, पण घरकुलवाल्याला तर पूर्ण रेती भेटत नाही. आणि हमेशाची हे ऑनलाईनचे जे बिमारी झालेली आहे, जे ऑनलाईन करणारे जे लोक आहेत, जे दुसरे जे लोक आहेत, जे ट्रकवाले, JCBवाले, त्यांनी जे आधार कार्ड जे जमा करून द्यायलेत आणि त्या जमान्यावर जमा करून दिलेल्या त्यांचे करत आहेत. आणि जे शहरात ते शहरात साईट बंद आहे, हे बंद आहे, हे बंद आहे, असे ते माणसं जे शहरात जे ॲक्च्युली जे ज्याला गरज आहे ते माणूस 10-10 चक्रा मारत त्याचं ऑनलाईन होत नाही.
तिथं भागातील तर ऑनलाईनला तिथं गेल्याच्या नंतर
आणि जे बाकीचे जे लोक आहेत त्यांना सर्रासपणे JCB भरून 5 ब्रास 10 ब्रास किती बी मला वाटतं. आणि मला हे म्हणायचं आहे की जितकं रेती घेत
नाही, जे ऑनलाईन पद्धत काढण्यात आली ते चुकीची आहे का?
ऑनलाईन पद्धत काढायचं 100% चुकीची आहे. पहिलं तरी अजून चांगलं होतं, पण हे ऑनलाईन काढून घेऊन सर्रास त्याच्यापेक्षा दुपटीनं वाळीचा उपसा होऊन सर्रासपणे असं कर्नाटकमध्ये संध्याकाळी 4च्या नंतर तर सर्रास हजारो गाड्या तिथं चालत, पण यांना प्रशासनाला हे गोष्टी दिसत नाहीत.
आपण पाहू शकता ज्या पद्धतीनं पथक नेमण्यात आलं पाहिजे, चौकशी कडक झाली पाहिजे, लाभार्थ्यांनाच ही रेतीची सुविधा शासनातर्फे भेटण्यात यावं असे या ठिकाणी मागणी करण्यात येते. आणि आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये मुखेड, देगलूर, बिलोली ही तिन्ही तालुक्यामध्ये वाळू लाभार्थ्यांना भेटत नाही असा आरोप या ठिकाणी करण्यात येते आणि इथले जे गोरगरीब नागरिक आहेत ते फार संतापलेले आहेत. प्रशासनाने जे नियमावली काढली आता आलेली आहे ते नियमावलीच्या अनुसारे त्या लोकांपर्यंत ही सुविधा पोहोचत नाही. पंचायत समितीमध्ये असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये असेल, ते एकूण एकावर टाळाटाळी करतात की तुमचं ऑनलाईन होत नाही, तुमचे फलाने सुविधामध्ये नाही, सेवामध्ये नाही, अशा पद्धतीचं. आणि ज्या ठिकाणी सुविधा केंद्रावर ऑनलाईन करायचं असते त्या ठिकाणी फक्त अर्धा तास किंवा एक तास त्या ठिकाणी त्यांना वेळ भेटतो आणि त्या वेळेनुसार सुद्धा त्यांची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण होत नसल्यामुळे लोकांपर्यंत हे जे सुविधा आहे शासनाची रेतीची.